आंबेडकरवादी मिशन नांदेड येथे जय भीम पँथर या चित्रपटाच्या प्रमोशनकरिता चित्रपटाचे प्रोजेक्ट हेड संतोष गाडे यांनी युवकांशी संवाद साधला. जय भीम पँथर चित्रपट टीम आज नांदेडला दिवसभर भेटीगाठी करीत असताना आंबेडकरवादी मिशन नांदेड येथे चित्रपट प्रमोशनसाठी टीम आली असता जय भीम पँथर चित्रपटाचे प्रोजेक्ट हेड संतोष गाडेसह कलाकार राहुल मोरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी दीपक कदम सर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ नेते दिगंबर मोरे, इंजिनियर मिलिंद बनसोडे, इंजिनियर भरतकुमार कानिंदे, युवा नेते विठ्ठल पावडे, किरण सदावर्ते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तिथून काही लोक चांगले गुण घेतात, काही नाही घेत. काही लोकांना पुष्पा बनायचं आहे, काही लोकांना बाहुबली बनायचं आहे. परंतु जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट जो आहे तो नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगणारा हा चित्रपट ठरणार आहे. तर आपण तो नक्की सिनेमा बघावा. आपण इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती किंवा गुगलवरती जरी टाकलं जय भीम पॅन्थरबद्दल तर आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपले दौरे चालू आहेत. कारण जी प्रिंट मीडिया आहे, मोठी मीडिया आहे, आमचा प्रयत्न असा होता की आपण बरेचसे फिल्म बघितले खलनायकपासनं आत्तापर्यंत. तसं विद्यार्थ्यांना फिल्म बघण्यासाठी जास्त वेळ भेटत नाहीये, परंतु आत्तापर्यंत चित्रपट इंडस्ट्रीमध्ये डॉक्टर BR Ambedkar, Mammootty यांचं फिल्म आली होती, ते पण भारत सरकारने त्याला प्रोड्यूस केलं होतं. एवढ्या वर्षाच्या कालावधीनंतर आपण जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा चित्रपट म्हणजे मोठे मोठे कलावंत आहेत, त्यामध्ये गौरव मोरेपासून मिलिंद शिंदे आणि चांगल्या कलाकारांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला रिलीज होणारा हा पहिला चित्रपट आहे. दीपक सर, ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये एकाच वेळेला जय भीम नावाचा जल्लोष करत, बाबासाहेबांची जयंती साजरी करत दाखवणारा जाणारा हा पहिला चित्रपट आहे. ह्या चित्रपटामध्ये मी संकल्पना अगोदर आपले बौद्ध धम्मगुरू आहेत, पवईमध्ये असतात ते, वंदनीय भंते शीलबोधी थेरो यांना ही संकल्पना सांगितली की भंतेजी, कार्यकर्त्यांच्या जीवनावरती आधारित आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मोठ्या नेत्यांनी आपल्या समाजासाठी जे राबवलं, जे कष्ट केले आणि त्यांनी जी चळवळ राबवली, तर त्यांच्यावरती आधारित असं काहीतरी आलं पाहिजे आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जय भीम नावाचा जल्लोष करत असा एक चित्रपट आला पाहिजे. तर त्यानंतर मला त्यांनी आशीर्वाद दिला व असंख्य असंख्य म्हणजे ह्या समाजाच्या डोनेटवरती आणि मला सहनिर्माते लाभले रामभाऊ तायडे साहेब, हे मुंबई ठाण्यामध्ये आपले 2 वेळा नगरसेवक होते, त्यांनी आपल्याला आर्थिक सहकार्य केलं आणि मग समाजातील विविध घटकांना मदत भेटली आणि आपण हा 4 ते 5 करोडचा प्रोजेक्ट हा कंप्लीट करू शकलो. आता 5 करोड जास्त बोललो असेल, परंतु इथून पुढे लागणार आहे, कारण की प्रमोशनचा खर्च, डिस्ट्रीब्युशनचा खर्च, त्यामुळे जास्त पैसे आणखी लागणार आहेत. परंतु काळजी नाही, कारण मला माहिती आहे की आपला भीम सैनिक आहे, जो खर्च लागणार होता प्रमोशनसाठी दीपक सर, तो खर्च आपल्या मुलांनी ह्या मोबाईलद्वारेच करून टाकला. कारण की आज जिथे जिथे जातोय ते लोक अगोदरच बोलतात की सर, आम्ही ऑलरेडी ह्या फिल्म मोबाईलमध्ये बघतोय, ट्रेलर बघतोय, टीजर बघतोय. म्हणजे आपले जे रील स्टार असतील, विविध कलाकार असतील, विद्यार्थी असतील, की जय भीम पॅन्थर हा चित्रपट फक्त नवयान ड्रीम फिल्म प्रोडक्शनचा नसून हा चित्रपट प्रत्येक भीमसैनिकांचा, प्रत्येक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, शिवाजी महाराजांना मानणारा हा चित्रपट हा त्यांचा आहे. तर जास्त काय बोलणार नाही, फक्त एवढंच बोलेल की आंबेडकरवादी मिशनमधनं सर्व विद्यार्थ्यांनी थोडासा वेळ काढा, कारण की जर हा चित्रपट सुपरहिट झाला, त्यानंतर सरांनी एक संकल्पना सांगितली आता की इथून पुढे चळवळीला शिक्षण हे किती महत्वाचं आहे, त्याबद्दल सुद्धा आपण काहीतरी पुढे भविष्यात कराल. आणि सर नक्की करू, आपला आशीर्वाद आणि सहकार्य असल्यानंतर असे प्रयत्न आपण करू, कारण हे पहिलं प्रोडक्शन आहे, पहिला प्रयत्न आहे, पहिलं पाऊल आहे. तरी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं प्रेम, सहकार्य मला मिळत राहो, आमच्या टीमला मिळत राहो, एवढंच मी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
पॅन्थर एक संघर्ष ही नवयान ड्रीम्स या चित्रपट कंपनीतर्फे तयार करण्यात आलेला जो नवीन चित्रपट येतोय, जो पॅन्थर या थीमवर आधारित हा एक चळवळीचा चित्रपट हा 11 एप्रिल रोजी महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी प्रकाशित होणार आहे. या निमित्तानं आज या चित्रपटाचे निर्माते संतोष गाडे व त्यांची पूर्ण टीम आंबेडकरवादी मिशनला भेट देण्यासाठी आली होती. एक कंटेम्पररी आणि एक महत्त्वाच्या विषयावर हा चित्रपट त्यांनी तयार केला आहे आणि आजच्या नवयुवकांना पॅन्थरचा जो संघर्ष असेल तर त्या संघर्षाची एक तोंड ओळख करून देण्याचा प्रयत्न यामधून होईल आणि सोबतच संघर्ष आणि शिक्षण अशा पद्धतीचा जो काही संदेश असेल तर तो देण्याचा या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. तर या ठिकाणी तमाम आंबेडकरवादी बहुजनांना माझी विनंती आहे की हा चित्रपट आपण आवर्जून पाहावा आणि या चित्रपटासाठी जे प्रमोशन असेल तर ते प्रमोशनसुद्धा समाजामध्ये, समाज माध्यमामध्ये आपण सर्वांनी करून निर्मात्याला आणि या पूर्ण टीमला आपण प्रोत्साहन द्यावे, सहकार्य करावे अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.